ओम नम शिवाय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र भूवनेश्वर देवस्थान या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर तुम्हाला भुवनेश्वर देवस्थान संबंधित श्रद्धा, भक्ती आणि हिंदू धर्म संस्कृतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे लवकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
दत्ता अंकुश चव्हाण, गाव
होय.
ते एकटंच आहेत ना तुम्ही? बहिणी किती आहेत तुम्हाला सगळे? पाच बहिणी. त्याच्या अगोदर तुमच्या इकडं कोणी आलतं का? तुम्ही आलता. कोण आलतं? तुमचं नाव सांगा बरं.
सुनील प्रभू राठोड.
मोठ्याने सांगा, मोठ्याने आवाज येत नाही.
सुनील प्रभू राठोड.
हा, तुम्ही इथं किती वर्षापासून येतात?
मला ही माझी दुसरी चक्कर आहे. पहिल्या चक्रीला आलतो, त्याला झाले जवळपास एक चौदा पंधरा महिने.
कोण आलतं तुमच्यासोबत?
जाऊ
तुमचा जाव आहे होती,
म्हणजे समजा
तुमच्या साडूचा जाव आहे. आणि हे हे कोण आहे तुमचे? हे मेहुणे. त्यांचं कसं ते त्या जावायचं कसं आहे तुमच्या?
नाही, लई व्यवस्थित आहे. इथून गेल्यापासून इथून गेल्यापासून म्हणलं व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही.
मोठ्याने बोला, मोठ्याने, आवाज येत नाही. हा हा
बेस्टपैकी त्यांनी मस्त दो दोन चार लाखाची जमीन घेतली, अडीच लाखाची, दोन तीन लाख रुपये व्यवस्थित आहे.
हा
आणि नवरा बायकोमध्ये बी सारखं चांगलं आहे, व्यवस्थित, कुठल्या काही अडचणी नाही कोणत्या गोष्टीच्या.
हा हा हम्म, हम्म. हे सगळं आपलं घर परपंच सगळं चांगलं व्यवस्थित चाललं.
हा हा व्यवस्थित आहे. एक मुलगा एक मुलगी आहे त्याला, मस्त कामधंदा करते, वस्तुडीला जाते.
हा हा हम्म.
आता बेस्ट रोखारोखी बैल घेतले, हे केलं व्यवस्थित, म्हणजे त्याच्या संसारामध्ये चांगला आहे तो.
हा, म्हणजे त्यांचं बघूनच ह्यांना घेऊन आलात म्हणायचं. आता काय व्यसन करतात का तुम्ही? हम्म?
हा नाही.
मित्र भरपूर आहेत वाटतं तुम्हाला. हा, काल बी पेरले ना, रात्री पेरलं,
का का
भरपूर पेरलं होतं ना. मग आता काय कमी का सोडायची का काय? आता पेजी बंद करायची का नाही करायची, नेमकं कसं काय आलं तिथं?
दादा म्हणले चला महाराज.
दर्शन घ्यायला आला. बरं बरं बरं. कारण काय झालेलं आहे बरं का, कारण ह्यांच्या परिवारामध्ये सुवासिनबाई कोण वारलेली? सुवासिनबाई वारलेली, बिगर लग्नाचा मुलगा एक वारला.
हा
कोण आहे?
हा.
आहे का?
हा.
तुम्ही काय त्यांचं विधी काय केली का त्यांचं? हम्म?
विधी विधी काही करीत नाही, डायरेक्ट बोकडं कापते ते देवीला, काही दुसरं काही करीत नाही.
भावकी होतं
असं आहे का?
कधी अष्टमी करीत नाही, कधी एकादशी करीत नाही, काही नाही.
नारळ
ती भावकीमध्ये असल्यामुळे ह्याला काय करावं लागतं ते
ते अलग भक्ती.
ते नाही, मुंज्याचं मुंज्या जी आहे लहान
भावकीमध्ये ते मुलगा.
मुंजा मुंजा म्हणल्यावर तुम्हाला ईसा बापाचं नाही, तुम्हाला कुठं नाही होतं.
मुलगा. हा
हा हा हा.
मग ईसा बापा त्याला बरेच दिवस झालेले.
हा, मग बरेच दिवसाचा हे प्रॉब्लेम आहे घरचं.
हा.
आणि जमीन काय विकत घेतलेली तुम्ही?
अं, काय घेतलेली काय मात्र ते.
हा, आणि काही जमिनीचा बी दोष आहे ते.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या प्रॉब्लेम घरामध्ये चाललेला आहे त्यांचा.
हम्म.
ऐकत कुणाचंच नाही ती मेन मुद्दा, कुणाचं ऐकत नाही, काही नाही. आणि आई वडिलांनी एकदम लाडात सांभाळलेली,
हा, एकटाच आहे ना.
त्याच्यामुळे हे वरवर वरून त्यांना त्रास व्हायला लागला. आणि आज बायका पोरं किती मुलं आहेत सगळी?
दोन.
दोन मुलं आहेत ना, मुलगी. चांगलं, आता इथून पुढं बंद करा.
तू कणी आणि बोल करतो.
फक्त काय करीत राहतात दारू. आणि हे लेडीज जे कोण आहेत आता सध्याला चालू आहेत ना, किती दिवस झालं बंद झाले? हा हा आता करताना का इथून पुढे असला ना सगळं बंद करणार आहेत ना?
लय दिवस.
त्या देवाचं दर्शन घेऊन या आणि सांगा देवाला की आता इथून व्यवस्थित चांगलं राहील.
मग ते गेलं. मग ते पण दर्शन कर बेस्ट.